आजची आपली डिश आहे कढाई पनीर. अगदी स्वादिष्ट आणि झटपट होणारी ही आपली आजची डिश आहे कढाई पनीर. मी पॅनमध्ये केलेली आहे, पण त्याला रेसिपीला नाव आहे कढाई पनीर. तर चला आपण कशी केलेली आहे ते बघूया. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर भाजीसाठी आपल्याला ड्राय मसाला लागणार आहे. तर त्यासाठी मी इथे घेतलेले आहे 2 चमचे धणे, 1 चमचा जिरे, 1 चमचा बडीशेप, 7 ते 8 काळी मिरी आणि 2 किंवा 3 लाल सुकी मिरची घ्यायची आहे. तर आता आपण पुढची स्टेप करूया. अगदी स्लो गॅसवर आपण हे मसाले भाजून घेऊया. त्याचा चांगला मॉइश्चर जाईपर्यंत आपण हे मस्तपैकी भाजून घ्यायचे आहे आणि थंड झाल्यानंतर त्याची आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. तर हे आता थंड झालेले आहे. आपण याची मिक्सरला पावडर करून घेऊया, पण आपल्याला खूप फाईन पावडर करायची नाही, अगदी जाडसर आपल्याला ही पावडर ठेवायची आहे आणि पाणी न घालता करायची आहे, म्हणजे त्याचा स्वाद छान येतो. तर हे बघा, तुम्ही बघू शकता छान असा कलरही आलेला आहे आणि जाडसर अशी मी ही पावडर तयार केलेली आहे. आणखी काही मसाले आपण इथे घेतलेले आहे. तर 2 हिरवी मिरची अगदी बारीक कट करून घ्यायची आहे, 2 चमचे अद्रकचे पीसेस करून घ्यायचे आहे, अगदी छोटे छोटे बारीक कट करून घ्यायचे आहे आणि लसूणसुद्धा आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे, तोही 2 चमचे घेतलेला आहे. स्वादानुसार मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि कश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे. आणि त्यात आणखी जर तुम्हाला स्पायसी वाटत असेल तर आणखी लाल तिखट घालू शकता. 1 चमचा धने पावडर आणि 1 चमचा कसुरी मेथी. त्यानंतर मसाला बनवण्यासाठी आपल्याला इथे 1 वाटी कांदा मी कट करून घेतलेला आहे अगदी बारीक आणि 1 कांदा घेतलेला आहे. आणखी आपल्याला त्याचे जाडसर स्लाइस करायचे आहे. 2 टोमॅटो घेतलेला आहे आणि 1 सिमला मिरची. आता आपण टोमॅटोचे थोडेसे जाडसर असे थोडेसे मोठे असे तुकडे तयार करून घेऊया. चौकोनी करूया किंवा कोणताही आपल्याला जो आकार आवडेल त्या आकाराचे आपण थोडेसे मोठे करून घेतलेले आहे. मी त्रिकोणी केलेले आहे आणि तसेच आपण कांद्याचे सुद्धा त्रिकोणीच करूया, म्हणजे सर्व टोमॅटो, सिमला मिरची आणि पनीराचे आपण त्रिकोणी करून घेऊया. तर किंवा तुम्हाला जर आवडत असेल चौकोनी करायचे तर चौकोनी पण करू शकता. हे बघा, सिमला मिरचीचे सुद्धा मी त्रिकोणीच केलेले आहे. त्यानंतर आता आपण पनीरचे पण तसेच करून घेऊया. हे बघा, हे तिन्हीचे आपले तयार करून झालेले आहे. पनीरचे पण आपण त्रिकोणीच करूया. आता आपण मसाला बनवूया. तर त्यासाठी मी इथे तूप घातलेलं आहे. तूप आणि तेल मिक्स घालू शकता किंवा फक्त तूपच घालायचं असेल तर तूप घालू शकता किंवा फक्त तेलच आवडत असेल तर तेलसुद्धा घालू शकता. गॅस मिडियम ठेवलेला आहे आणि त्यामध्ये सर्वात आधी जिरे घातलेले आहे. जिरे तडतडल्यानंतर ते फुलले आणि त्यानंतर लगेच आपण कांदा घालूया. कांदा बारीक कट करायचा म्हणजे तो लवकर शिजला जाईल. आता आपल्याला हा चांगला गोल्डन करून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ घातलेलं आहे कांदा खाली लागू नये म्हणून.
कांदा 3-4 मिनटं परतल्यानंतर आपण इथे हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली आहे, ती घातलेली आहे. ह्या अगदी कमी तिखटवाल्या आहे त्यामुळे मी इथे 2 घेतल्या होत्या. आणि जी आपण अद्रक लसूण घेतलेलं आहे कट करून त्यातली मी इथे अर्धी घातलेली आहे. ह्या भाजीला अद्रक आणि लसूण जास्त लागतो तर त्यामुळे 1-1 चमचा मी आत्ता घातलेले आहे. त्यानंतर हळद घेतलेली होती ती इथे घातलेली आहे पूर्ण आणि कश्मीरी लाल तिखट आणि साधं लाल तिखट एकत्र असल्यामुळे तेही इथे घातलेलं आहे. आणि 1 चमचा मोठा धने पावडर घातलेले आहे. हे सर्व आपण चांगलं मिक्स करून घेऊया. कांदा आपल्याला जळू द्यायचा नाही, त्यामुळे आपल्याला सतत इथे ढवळत राहायचं आहे. आणि त्यानंतर आपण जो ड्राय मसाला केलेला आहे खास या भाजीसाठीचा तो इथे मी 2 चमचे घातलेला आहे. हे सर्व चांगल्यापैकी मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकता आता छान असा मस्तपैकी सुगंध सुटलेला आहे आपल्या ह्या मसाल्याचा. आणि त्यानंतर आपण इथे घातलेला आहे बारीक कट करून घेतलेला टोमॅटो. आपण त्रिकोणी कट केलेले आहेत तो टोमॅटो, उरलेला मधला गर आणि आणखी एक टोमॅटो तो सर्व मिळून आपल्याला इथे घातलेला आहे. त्यानंतर आता हा आपल्याला शिजण्यासाठी मी इथे पाणी घातलेलं आहे, तेही गरम आहे. त्यानंतर आपल्याला ही ग्रेव्ही पटकन शिजण्यासाठी म्हणून आपण हे बघा, हे आपलं पावभाजीचं स्मॅशर असतं, त्याने आपण हे छानपैकी असं घोटू, त्यामुळे ग्रेव्ही शिजायला लवकर मदत होईल. जर तुम्हाला असं वाटलं की आता पाणी थोडंसं कमी पडतंय तर वरून आणखी पाणी घालायचं आणि ह्या ग्रेव्हीला चांगल्यापैकी शिजवून घ्यायचं. पण घालताना गरमच पाणी घालायचं म्हणजे लवकर शिजेल आणि आपल्याला हे तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. मसाला शिजला नसेल तर आणखी पाणी घालत घालत आपल्याला हे छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे 10-12 मिनटं लागणार आहे ही ग्रेव्ही तयार होण्यासाठी. तर आता हे बघा, छान असा कांदा शिजलेला आहे, एकजीव झालेला आहे, तेलही सुटलेलं आहे. आता आपण पुढची स्टेप करूया. ग्रेव्ही आपली तयार झालेली आहे. आता गॅस बंद केलेला आहे आणि आता आपण कट करून ठेवलेले टोमॅटो, शिमला मिरची, कांदा, 1 चमचा बटर घातलेला आहे पॅनमध्ये आणि एकदम हाय फ्लेमवर ठेवलेला आहे. आणि इथे आपल्याला अगदी 2 मिनटं आपल्याला हे हाय फ्लेमवर भाजून घ्यायचे किंवा परतून घ्यायचे आहे. तर आता मी इथे हे 1-2 मिनटं आपण इथे परतून घेऊया आणि फ्लेम आपल्याला इथे हाय ठेवायची आहे, स्लो फ्लेम ठेवायची नाही. आणि तिथे परतताना पुन्हा आपल्याला उरलेला लसूणची पेस्ट आणि अद्रक पेस्ट इथे घालायची आहे, ते आपण इथे घातलेलं आहे आणि पुन्हा आपण त्याला मिक्स करूया. आणि आपण तयार केलेला मसाला आहे तो सुद्धा इथे थोडासा आपण घालू शकतो. आणि नंतर सगळ्यात शेवटी आपण इथे पनीर घातलेलं आहे. पनीर घातल्यानंतर आपण त्याला अगदी हलक्या हाताने चांगल्यापैकी ह्या टोमॅटो शिमला मिरचीमध्ये छानपैकी मिक्स करून घेऊया, म्हणजे पनीर मोडणार नाही अशा प्रकारे.
पनीर आपलं आता चांगलं परतून झालेलं आहे. आता आपण हा तयार केलेला मसाला त्याच्यावर घालायचा आहे. तुम्ही बघू शकता इतक्या थिक प्रमाणामध्ये हा मसाला आपला तयार झालेला आहे. आता हे आपण पूर्ण ह्या भाज्यांवर घातलेला आहे. गॅस अगदी आता स्लो केलेला आहे आणि त्यावर आपल्याला इथे फक्त 2-3 मिनटं हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मस्तपैकी रंगही आलेला आहे आणि तयार मसाला केलेला आहे आपण या खास या भाजीसाठी, तोही खूप छान झालेला आहे. सुगंधही त्याचा छान येतो आहे. आपण जी कांद्याची ग्रेव्ही, टोमॅटोची ग्रेव्ही केलेली आहे ती खूप आपल्याला पातळ ठेवायची नाही, थोडीशी थिकसर ठेवायची आहे. आता हे चांगल्यापैकी मिक्स झालेलं आहे. 2-3 मिनिटांनंतर आपण इथे कसुरी मेथी घातलेली आहे, आवडीप्रमाणे कोथिंबीर पण घातलेली आहे. हे बघा, ह्या भाजीला तेल भरपूर लागतं. तर ही अशी आपली चमचमीत आणि झटपट होणारी कढाई पनीर तयार झालेलं आहे. तर आता आपण वाट कशाला बघायची, गरमागरम खाऊया, पोळीसोबत खाऊया किंवा पुरीसोबत खाऊया. मैत्रिणींनो, तुम्हाला रेसिपी कशी वाटली? रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि Tasty Nation चॅनलला सबस्क्राईब करा.